नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकी डॉक्टरांना विचारत असते की ही सील पॅक बॉटल डस्टबिनमध्ये काय करते आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात, अहो हेच तर औषध मी तुम्हाला द्यायला लावलं. पण जानकीच्या लक्षात येतं की काहीतरी नक्की गोंधळ झालेला आहे. त्यामुळे आता इथे एक सिस्टर होती असं सांगितल्यावर डॉक्टर आता वॉर्ड बॉयला सिस्टरला शोधण्यास सांगतात. त्यामुळे आता ऐश्वर्यावर सगळ्यांचा संशय येतो. ऐश्वर्या धावत सुटते, तिच्या मागे मात्र वॉर्ड बॉय तिला पकडण्यासाठी पळत असतात. इकडे ऐश्वर्या मात्र लपते, तेवढ्यातच सारंगही तिथे येतो. दुसरीकडे मात्र आता तोच व्यक्ती पुन्हा वेश बदलून येतो आणि आता त्या सिस्टरला बाहेर जाण्यास सांगतो. तर इकडे मात्र जानकी सुद्धा औषधं घेण्यासाठी बाहेर पडली असते. अचानक आता तिच्या लक्षात येतं की मी पर्स आणि मोबाईल काहीच घेतला नाही, तर औषधाचं पेमेंट कसं करू, म्हणून ती पुन्हा हॉस्पिटलमध्ये जाते. तेवढ्यात आता तो व्यक्ती लताबाईंवर वारच करणार असतो. इतक्यात जानकी तिथे येते आणि त्याला अडवते. दोघांमध्ये झटापट होते, परंतु आता जानकीला तो धक्का देतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता जानकीला धक्का दिल्यावर मात्र तो व्यक्ती आता जानकीवर सुद्धा वार करत असतो. इतक्यात ऋषिकेश तिथे पोहोचतो आणि ऋषिकेश आणि त्या व्यक्तीमध्ये आता झटापट होते आणि आता कोणी तुला पाठवलं आहे हे मात्र ऋषिकेश त्याला जाब विचारतो. हॉस्पिटलमध्ये मोठा गोंधळ उडतो. तेव्हा मात्र आता त्या व्यक्तीचा चेहरा ऋषिकेश बघेल का, आणि तेवढ्यात तिथे ऐश्वर्या पण आलेली असते. इकडे मात्र आता जानकीलाही टेन्शन आलेलं असतं. आता मात्र त्या व्यक्तीचा चेहरा समोर आल्यावर पुन्हा एकदा जानकीचं तो नाव घेईल का, हे मालिकेंच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.